उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये 20 तारखेला म्हणजे आज मेळावा होणार होता. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे पवारांचा दौरा रद्द झालाय. त्यामुळे अजित पवार गटाचा मेळावाही रद्द करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटाने जिल्ह्यात कार्यकर्त्यांसाठी एकही कार्यक्रम घेतला नव्हता. त्यातच माजी मंत्री विद्यमान आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात न आल्याने पक्षांतर्गत नाराजी नाट्य रंगलं होतं. त्यामुळे या मेळाव्याकडे कार्यकर्त्यांसह राजकीय क्षेत्राचं लक्ष होतं. भुजबळ आणि अजित पवार एकाच व्यासपीठावरून काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यासाठी नाशिकमधल्या रस्त्यांवर मोठमोठे बॅनरही लावण्यात आले होते. नाशिक जिल्ह्यात अजित पवार गटाच्या आमदारांची संख्याही जास्त आहे. त्यामुळे मंत्रिपदासह महामंडळाचं मोठं पदही या पक्षाकडे आहे. यासाठी मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली होती. पण अजित पवारांच्या हेलिकॉप्टरमध्ये झालेला बिघाड प्रयत्न करूनही ते सुरू न झाल्याने पवारांचा दौरा रद्द झाला. त्यामुळे मेळावाही रद्द केला असून तो पुन्हा कधी घ्यायचा याबाबत नेत्यांशी चर्चा करून त्याबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नाशिक जिल्ह्यात अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे दोन मंत्री आहेत. शिवसेना शिंदे गटाने दादा भुसे यांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे, पण ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यामुळे भुजबळ समर्थकांमध्ये नाराजी पसरली. स्वतः भुजबळांनीही आपली नाराजी स्पष्ट शब्दात व्यक्त केलेली. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात या निमित्ताने भुजबळ यांच्या मंत्रिपदासाठी पुन्हा मागणी होऊ लागली होती. भुजबळ समर्थकांनी त्यांच्या निकटवर्तीयांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्यालयाबाहेर त्यांना मंत्रिपद मिळायला हवं अशी मागणी करणारा फलक लावला होता. काही पदाधिकारी उपमुख्यमंत्र्यांना भेटून भुजबळ यांना मंत्रिमंडळात घ्यावं यासाठी गाऱ्हाणं सांगणार होते. पण आता अजित पवारांचा दौरा रद्द झाल्याने या साऱ्यावरच पाणी फिरणार आहे. त्यामुळे या साऱ्यांचा हिरमोड झाल्याचं सांगितलं जात आहे. आता या साऱ्यावर अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्याकडून काय प्रतिक्रिया दिली जाते ते पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.